आपण मरणाविषयी बोलत असताना मरण हाच शब्द इतका आपल्याला डिप्रेसिव्ह वाटतो, पण हे मरण सुद्धा हे सुंदर असू शकतं. अलबत्या गलबत्या सुरुवातीचं केलं होतं तेव्हा चेटकीण केली होती त्याच्यामध्ये, आणि ते मी अलबत्या गलबत्या मी लहान असताना शाळेत मग कॉलेजमध्ये असताना मी पाहिलं. त्यामुळे त्याच्यानंतर अर्थात त्यांना पाहतच आलेली आहे आणि एवढ्या मोठ्या चांगल्या नटाबरोबर आणखीन आपल्याला काम करायला मिळणार आहे म्हटल्यानंतर, आणि अशा वेगळ्या सब्जेक्टमध्ये.
इनफॅक्ट ते असे वेगवेगळ्या तऱ्हेचे रोल्स मिळतात आणि वेगवेगळे आव्हानं असतात, म्हणून सतत काहीतरी करावं असं वाटतं. करायची एक ऊर्जा आणि उर्मी निर्माण होते, असं हे मिळतात रोल्स आणि मिळत आलेत. मी तसा मी थोडासा लकी पण आहे. हिंदीमध्ये मी कमी केलेत, तसे खूप नाही केले. मराठीत बरेच केलेत, हिंदीमध्ये कमी केलेत, पण मराठीमध्ये वैविध्य खूप आहे विषयांचं, विषयांचं आणि कॅरेक्टरचं.
हो.
मे बी मला हिंदीमध्ये जे मिळाले ते माझ्या आवडत्या नटांबरोबर पण मला कर करता आले. म्हणजे लाईक अमिताभ बच्चनबरोबर सरकार राज केला किंवा नसरुद्दीन शहाबरोबर एन्काउंटर केला, ओमपुरीबरोबर चुप चुपकेसे केला, परेश रावलबरोबर एक केलं फिल्म फॅमिलीला.
हो. हो.
हे माझे आवडते नट होते.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर इच्छा मरण या विषयावर फार कमी बोललं जातं किंवा त्यावर आधारित काही चित्रपटही फार कमी आहेत. पण आता आता वेळ झाली आहे चित्रपटाच्या माध्यमातून हा विषय जो आहे तो तुम्हाला पाहता येणार आहे. आणि यात याच चित्रपटाच्या निमित्तानं जे कलाकार आहेत, खरं तर अनुभवी कलाकार म्हणूयात, अनेक माध्यमातून ते आपल्याला कायम भेटलेत, ते आपले कलाकार आहेत, ते म्हणजे रोहिणीताई आणि काका सर. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. आणि मी जसं म्हटलं की ट्रेलरमधून एक छान सिनेमॅटिक एक्सपिरियन्स आम्हाला मिळतो आणि तुम्हा दोघांना बघणं आमच्यासाठी ट्रीट असणार आहे. पण तुम्ही अनेक चित्रपटांमधनं किंवा तुम्ही केलेल्या कामांमधनं लाईफ जगण्याचा मोटो असेल किंवा ती पॉझिटिव्हिटी ती आम्ही पाहिली आहे, पण इथे मरणाविषयी बोलतोय आणि हे भावभावनांमधून किंवा अभिनयातून हे सादर करणं हा अनुभव खरं तर ख वेगळा आहे आणि तो या चित्रपटाच्या निमित्तानं तुम्ही अनुभवलाय, तर त्याबद्दल मला सुरुवातीला जाणून घ्यायचं.
नाही, खरं म्हणजे तसं म मरणाचा विषय जरी असला तरी हे हॅ हॅपीली म्हणजे सगळं जीवन जगणं आणि मरण नीट प्लॅन करणं असा विषय आहे तो. म्हणजे तो तसे तशी त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी नाही आहे त्या विषयात, जरी मरण ह्याच्यामध्ये असलं तरी. खूप प्रॅक्टिकल आणि व्यवहारवादी असं दृष्टिकोन असलेलं माझं कॅरेक्टर आहे. त्याच्यामुळे मी अतिशय शांत डोक्याने आणि शहाणपणाने निर्णय घेतो. कसं जन्म आपल्या हातात नसला तरी मरण आपल्या हातात असू शकतं असं. आणि मला साथ देणारी माझी पत्नी, तो रो जो रोल हिने केला आहे, तर आम्ही दोघेजणं या व्यवस्थित आनंदाने जगलो आहे. तर खि अंथरुणाला खितपत पडून हाल होऊन मरण्यापेक्षा आपण व्यवस्थित प्लॅन करून मरूया, असा क्रांतिकारी विषय आणि थोडा काळाच्या पुढचा विषय माझं कॅरेक्टर ते विचार करतं आणि त्याप्रमाणे आम्ही ते अंमलात आणू पाहतो, असं ह्याचं हे आहे. तो फार वेगळे वेगळं आणि गंभीर असं नाही आहे ते, ते खूप हसत खेळतच आमचं आयुष्य चाललेलं आहे.
हो. हो.
आणि तसंच सगळे टोटल पॉझिटिव्हिटी त्याला म्हणता येईल, सकारात्मकता, तशी ती ऊर्जा ही स अखंड सिनेमाला आहे, जरी हा विषय असला तरी.
हं, हं.
त्याच्यामुळे हा खूप वेगळेपणा विषयातला, आशयातला आणि कॅरेक्टरमधला सुद्धा मला करताना जाणवला.
रोहिणी.
अ, <clears throat> आपण मरणाविषयी बोलत असताना मरण हाच शब्द इतका आपल्याला डिप्रेसिव्ह वाटतो, अ, पण हे मरण सुद्धा हे सुंदर असू शकतं अ, आणि ते आपल्याला सुंदर करता येतं किंवा करता येईल असं म्हणेन मी.
हो. हं.
अम, आता साधी गोष्ट आहे, जेव्हा एखादा स्पोर्ट्समन असो किंवा एखादा डॉक्टर असो, डॉक्टर आपली प्रॅक्टिस दुसऱ्याला देऊन टाकतो, स्पोर्ट्स स्पोर्ट्समन रिटायरमेंट घेतो.
हं.
करिअरच्या अत्युच्च शिखरावर असताना आम्हाला रिटायर व्हायचं असं आपण जेव्हा म्हणतो, मग ते जगण्याविषयी तुम्ही का नाही म्हणू शकत? म्हणजे खितपत पडून तुम्ही फक्त जगताय म्हणून जगताय अशा ऐवजी आता बास.
हं.
आणि पूर्वी आपल्याकडे नाहीतरी आश्रम होतेच, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम.
अगदी.
ते आश्रम म्हणजे काय होते, तुम्ही हळूहळू हळूहळू स्वतःला डिटॅच करून घेताय आणि मग तुम्ही म्हणजे डिटॅच करून घेऊन तुम्ही जगताय. मग इथं ते मरणच आपण हातात का नाही घेऊ?
हं.
आणि मरणाची भीती सगळ्यांना असते, पण ती आपण मरणार हे माहीत असतं, परंतु ती भीती असते, पण ती कशापोटी असते की मग मी आजारी पडून नाही ना मरणार, मी अपघातात नाही ना मरणार, मी म्हणजे कसं येणार मला मरण, ही भीती खरी असते, मरणाची भीती नसते.
हं. हो. मरण.
मग ती आपण आपल्या हातात का नाही घेऊ? आणि स्वेच्छा मरण जेव्हा असेल तेव्हा ते आपण आनंदानेच जाऊ.
हं.
त्यामुळे मला वाटतं हा अतिशय टचिंग सुद्धा सब्जेक्ट आहे आणि विचार करण्यासारखं सुद्धा सब्जेक्ट आहे.
हो. नाही. पण तुम्ही दोघं एकत्र काम करणं म्हणजे असं आम्ही तुम्हाला एकत्र असं पाहिलेलं नाहीये, त्यामुळे आम्हाला ते फार इंटरेस्टिंग वाटतंय. तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला.
नाही, आम्ही ब- एकत्र पहिल्यांदाच काम करतोय, बरोबर आहे. म्हणजे मी रोहिणीचा पहिल्यापासून फॅन आणि ती ट्रेंड ॲक्ट्रेस आहे. ती एन एस डीला जाऊन, ती नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाला जाऊन तिने, आणि तिचे अगदी सुरुवातीचे मी नाटकं पण पाहिलेली आहेत, मित्राची गोष्ट, चांगुणा वगैरे, ते तिने पाहिली, सुरुवातीची पाहिलेली आहेत, जे जयदेव हट्टंगडीने डि डिरेक्शन होतं त्याचं चांगुणाचं. तर पण एकत्र आम्ही कधी काम नव्हतं केलं, त्याच्यामुळे हा एक वेगळा अनुभव होता. आणि ह्याच्या ना सिनेमामध्ये पण शशीधरचे माझं कॅरेक्टर जे आहे त्याला समजून घेणारी बायको आहे ती, म्हणजे त्याला ती त्या विचारांच्या अंमलाखाली किंवा त्या ते विचार स्वतःला पटवून मला साथ देणारी अशी बायको आहे. तिने सांगितलं ते बरोबर आहे की ती आनंदाने सन्मानाने आपण जगू शकतो, ते जोडपं जगत आलं आहे, मग आता आनंदाने सन्मानाने मरूया असं ठरवतात ते.
हो. हं.
हे तसं वाटलं ते साधं साधा विषय नाही, हा गुंतागुंतीच आहे, अनेक फॅक्टर्स त्याच्यामध्ये आहेत आणि आपल्या काही देशांमध्ये असं अलाउड आहे, असं अशी परवानगी आहे मरायला.
हं. हो.
तिकडे हे जाऊ बघतात, स्वित्झर्लंडला हे अलाउड आहे, तिकडे जाऊ बघतात पण जाता येत नाही तो गोष्ट. कॅनडाला अलाउड आहे, तर आपल्याकडे नाही आहे.
हो.
तर ती मग तो कशा तऱ्हेने तयारी करून आपली केस मांडतो कोर्टात. तो फार सुंदर सीन आनंदनी लिहिला आहे त्याच्यामध्ये. या दोघांचे सीन्स पण एकत्र चांगले लिहिलेत. आणि याच्यावर काम करणं म्हणजे ज्याला एक समजूतदार आणि खूप टॅलेंटेड नटी असते तिच्यावर काम करणं हा आणखीन आणखीन एक वेगळा अनुभव मला मिळाला याच्या या सिनेमामध्ये.
आणि same goes with Dilip काका.
Same goes with me actually. <laughs> Actually मी एक शाळेत असताना फार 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 पूर्वी म्हणजे पन्नास एक वर्षापूर्वी असेल,
बरं.
दिलीप भैयांनी जेव्हा अलबत्या गलबत्या सुरुवातीचं केलं होतं तेव्हा चेटकीण केली होती त्याच्यामध्ये आणि ते मी अलबत्या गलबत्या मी लहान असताना शाळेत मग कॉलेजमध्ये असताना मी पाहिलं.
बरं.
त्यामुळे त्याच्यानंतर अर्थात त्यांना पाहतच आलेली आहे आणि एवढ्या मोठ्या चांगल्या नटाबरोबर आणखीन आपल्याला काम करायला मिळणार आहे म्हटल्यानंतर आणि अशा वेगळ्या सब्जेक्टमध्ये, कारण तुमची आकलनाची शक्ती, तुमची विचार करण्याची पद्धत ही एक असेल ना तर काम करण्यामध्ये आणखीन मजा येते.
हो. हं. अगदी.
आणि त्यामुळे मला वाटतं आनंद काय, दिलीप भैया काय, मी काय, आम्ही एका विचाराची माणसं एकत्र आलो की मग काय होऊ शकतं.
हो.
तर आता वेळ झाली.
हो, आणि ते आम्हाला म्हणजे ट्रेलरमधनं इतकी तुम्ही उत्कंठा वाढवली आमची की त्यापुढे काय घडणार आहे, मध्ये मध्ये काय गोष्टी आहेत, तर ते जाणून घ्यायला आम्ही उत्सुक आहोत.
<laughs>
अर्थात त्याच-, त्याच्यासाठी चित्रपट बघावा लागेल.
हो
अ, पण, अ, आजही इतक्या वर्षांनंतरही सतत सातत्याने काहीतरी वेगळं करणं, ही उत-, उत्सुकता कायम असणं कामाबद्दलची, ही कुठून येते सर?
हो
खरं सांगा.
नाही, इनफॅक्ट ते असे वेगवेगळ्या तऱ्हेचे रोल्स मिळतात आणि वेगवेगळे आव्हानं असतात, म्हणून सतत काहीतरी करावं असं वाटतं.
हां.
करायची एक ऊर्जा आणि उर्मी निर्माण होते, असं हे मिळतात रोल्स आणि मिळत आलेत. मी तसा मी थोडासा लकी पण आहे की अशा तऱ्हेचे रोल्स मला मिळतात बरेच. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे करत राहणं आणि त्याच्यात त्याच्यावर विचार करत राहणं हेच तुम्हाला काय म्हणतात त्याला, कृतिशील कृतिशील
ऊर्जा देतं.
हो.
राहू देतं, राहायला मदत करतं असं.
रोहिणीताई तुम्ही?
तेच. <laughs> माझं काही वेगळं अ, असं नाही. पण जेव्हा वेगवेगळे रोल्स करायला मिळतात, वेगवेगळ्या अँगलने तुम्हाला जीवनाकडे पाहायला मिळतं, तेव्हा ते तुम्हाला हवंच असतं कुठेही. आणि मला वाटतं त्यानेच एक आपण काहीतरी चांगलं करतोय, आपण काहीतरी वेगळं करतोय, ही जी भावना आहे ती तुम्हाला नक्कीच ती ऊर्जा देऊन जाते.
पण तुम्ही या विषयावर जेव्हा केव्हा ऐकलं होतं, तुम्हाला त्याबद्दल काय वाटत असेल किंवा?
नाही, याच्यावर इतका विचार केलेला नव्हता. हे स्क्रिप्ट वाचूनच ती विचारांना चालना मिळाली असं.
हां. बरोबर.
म्हणजे आता ह्याच्या वेगवेगळ्या अँगल्सनी याच्याकडे बघणारी लोक आहेत.
हो.
तसे रोल्स पण मी केलेले होते, काही माझ्या ह्याच्यामध्ये असे येऊन गेले होते काय रोल्समध्ये, पण इतका त्याच्यावर विचार करून त्याची अशी स्क्रिप्ट लिहिणं, इतक्या इतकी गुंतागुंत त्याच्या, इतक्या वेगवेगळ्या शक्यता त्या असू शकतात या या विषयाला, हे जाणवणं हे पहिल्यांदाच झालं असं.
हं. असू शकतात.
त्याच्यामुळे हा एक वेगळा अनुभव होता मला मला सुद्धा ॲक्टर म्हणून, की ते ह्याच्या वेगवेगळ्या शेड्स, वेगळ्या छटा, वेगवेगळ्या त्याच्या ह्या स्वतःला कळणं कळ कळणं कळून घेणं हे सुद्धा त्याच्यातलं वेगळं वेगळं आव्हान होतं असं मला वाटतं.
हं. हं. पण हा चित्रपट करत असताना असे काही मोमेंट्स होते म्हणजे भारावून टाकणारे, जेव्हा आपण तो सीन केलाय पण तेव्हा जाणवतं की त्याच्यातली इंटेन्सिटी खूप खोलवर आहे, तर ते तसे काही मोमेंट्स रोहिणीताई?
सगळा फिल्मच तशी अ, पाहायला गेलं तर खूप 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 विचार, म्हणजे माहीत होतं युथेनेशियाबद्दल माहीत होतं, मग पॅसिव्ह आणि ॲक्टिव्हबद्दल सुद्धा माहीत होतं, पण ते जेव्हा तुमच्यापर्यंत येतं ना तेव्हा काहीतरी वेगळीच ती अनुभूती असते.
आहे. हां.
आणि ती मला या चित्रपटातून जास्त म्हणजे जास्त विचार करायला लावणारी अशी मला वाटलेली आहे ती, म्हणजे तो विषय जास्त अ, महत्त्वाचा वाटतोय मला. आणि काम करताना सुद्धा असे मोमेंट्स असे खूप होते की जिथे आपल्याला खूप काही जाणवून जातं आणि तो ते पण एका क्षणापुरतं असतं आणि असं, पण ते येतात आणि जातात, पण तो क्षण कॅप्चर तो फक्त तुम्हीच करू शकता, तो तुम्ही सांगू नाही शकत.
बरं. सांगू नाही
तसे अनेक क्षण आहेत याच्यामध्ये.
तुम्ही तो फील करू शकता त्या ठिकाणी. पण तुम्ही अनेकदा मराठी असेल, हिंदीतही इतकी छान उत्तम कामं केलेली आहेत, तर तो अनुभव कशा पद्धतीने, मला वाटतं तुम्ही बऱ्याच काळ केलेला नाही.
नाही, हि हिंदीमध्ये मी कमी केलेत, तशी खूप नाही केले.
हां.
मराठीत बरेच केलेत, हिंदीमध्ये कमी केलेत, पण मराठीमध्ये वैविध्य खूप आहे विषयांचं विषयांचं आणि कॅरेक्टरचं.
हो.
मे बी मला हिंदीमध्ये जे मिळाले ते माझ्या आवडत्या नटांबरोबर पण मला कर करता आले. म्हणजे लाईक अमिताभ बच्चनबरोबर सरकार राज केला किंवा नसरुद्दीन शहाबरोबर एन्काउंटर केला, ओमपुरीबरोबर चुप चुपकेसे केला, परेश रावलबरोबर एक केलं फिल्म फॅमिलीला.
हो. हो. हो.
हे माझे आवडते नट होते. पण हिंदी कमी केली मी खूप. तसे मराठीमध्ये वैविध्य खूप होतं, पण असा रोल मी केला नव्हता कधी. म्हणजे हा जो आनंद आनंदी मला करायला दिला हा रोल अगदीच वेगळा आहे. मग हा बराचसा वास्तवदर्शी, नैसर्गिक याची डिमांड करणारा असा रोल आहे हा. त्याच्यामुळे तुम्हाला ते ते भान ठेवून करायला लागलं. म्हणजे ते त्यातलं ड्रॅ ड्रॅ ड्रॅमॅटाईज किंवा ते सिनेमातलं कॅरेक्टर वाटेल म्हणजे लोकांपर्यंत पोचायला आणि ते ते कसं क करता येईल ते
हम्म. हम्म. मला वाटतं कॅरेक्टरची डेप्थ इथे मला
हां, कारण डेप्थ तिथे प्रत्येक प्रसंगामध्ये आहे. तो म्हणजे तो इतका डेस्परेट झालेला आहे की आणि त्याला इतकी अर्जन्सी आहे की आपण हे तिकडे दुसऱ्या देश देशात जाऊन आपण हे करूया म्हणून, मृत्यू हा तिकडे जिकडे अलाउड आहे तिथे, की तो मग पेपरात जाऊन जाहिरात जाहिरात वगैरे देतो. सो तो ब्लड देतो, तर किती ब्लड घ्यायचं तर सगळं घ्या म्हणतो तो आमचं.
हम्म, हम्म, हम्म. हा, आणि ट्रेलरमध्ये बघतोय.
तर एका वेळा हो एका एका ह्याच्याला तो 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 म्हणतो की मी तुझा खून करतो म्हणून, आणि म्हणजे तू पण जाशील आणि मी मला फाशी देतील. मी एवढं डे एवढं डेस्परेशन आहे.
मला वाटतं त्या गांभीर्यामध्ये पण ते असे काहीतरी मजेशीर.
मग तेच मग हे ते आनंदी सांगितलं की तो ह्युमर पण त्याच्यामध्ये आहे, तो असा म्हणजे ते असं सर्व डिप्रेसिंग मूवी नाही आहे.
हा. हा. राईट.
त्याच्यामध्ये तशी ती ॲम्युझिंग त्याच्यामधले खूप गमतीचे रोल, गमतीच्या हे आहे. डार्क कॉमेडी किंवा अशी ब्लॅक कॉमेडी नाही आहे ती,
राईट.
हे डार्क फिल्म नाही आहे.
बरोबर.
हां, म्हणजे त्याचे ते कॉमिक मुमेंट्स पण त्याच्यामध्ये खूप आहेत असं.
रेणुताई, तोच प्रश्न की तुम्ही हिंदी असेल किंवा इतर भाषांमध्ये इतर काम करत असतात, पण मराठीमधलं जे आपलेपण आहे ते कायम जाणवतं.
मराठीमध्ये खूप कम्फ कम्फर्टेबल वाटतं. एकतर जसं सांगितलं तसं मराठीमध्ये आपल्या खूप वेगवेगळे सब्जेक्ट्स हाताळले जातात, वेगवेगळ्या तऱ्हेने हाताळले जात आहेत. आणि गेले काही एक पंधरा वर्षामध्ये असं म्हणेन मी. तर मजा येते करायला. मी सगळे साऊथ इंडियनसुद्धा केलेले आहेत, साऊथ इंडियन कमर्शियल पण केलेले आहेत, साऊथ इंडियन चांगल्या पण म्हणजे एक्सपेरिमेंटल म्हण आपण म्हणायचं, पण त्या पण फिल्म्स केलेल्या आहेत. पण ही फिल्म करताना जसं मी सांगितलं तसं मी फिल्म करते असं वाटलंच नाही मला कधी. म्हणजे फिल्म संपल्यानंतर when it was rap म्हटलं अरे झालं संपलं <laughs> असं वाटलं होतं मला.
आणखीन पाहिजे.
तर मला वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही काय करताय आणि कसं करताय त्याला जास्त महत्त्व.
महत्त्वाचं. आणि एक कलाकार म्हणून एक कलाकार म्हणून समृद्ध करणारा प्रवास आणि मला वाटतं ते हवं असतं प्रत्येक कलाकाराला. पण या चित्र एक गमतीशीर प्रश्न असा की या चित्रपटाच्या निमित्ताने एकमेकांबद्दल आणखीन काय कळाल? कारण ती मैत्री असते, ती भेट असते, विविध कार्यक्रमांमध्ये भेटत असतो, पण मला वाटतं हा संपूर्ण वेळ तुम्ही चित्रपटाच्या निमित्तानं घालवलाय.
हो, नाही ते हे हे अंडरस्टँडिंग जे होतं ना को को ॲक्टर म्हणून किंवा सहकलाकार म्हणून, ते लक्षात राहण्यासारखं होतं.
तर रोहिणीताईंबद्दल.
म्हणजे पटकन एखाद्या म्हणला की कळणं इंटरॅक्शन. आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे याच्यातल्या शब्दा इतकी निशब्दतासुद्धा की पॉझेस, तिकडे अंडरस्टँडिंग फार महत्त्वाचं असतं दोघांनी को ॲक्टर बरोबरचं, की डायलॉगच्या मधले जे मधल्या जागा ज्या आहेत त्यातले जे पॉझेस आहेत, त्यातली शांतता आहे, त्यातलं ऐकणं आहे, त्यातल्या प्रतिक्रिया देणं आहे, हे अंडरस्टँडिंग असताना ते जास्ती डेव्हलप होतं असं मला वाटतं.
नक्कीच. आणि ते
ॲक्च्युली पहिल्यांदाच काम करत होते, तशी काम करण्याची त्यांची पद्धत मला माहिती नव्हती. पण जेव्हा <clears throat> अनंतनी सांगितलं की ते नोट्स काढून घेत होते, मी विचार करत होते नोट्स काढून घेत होते म्हणजे म्हटलं, म्हणजे मला आठवतंय आम्ही नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये जेव्हा आम्हाला शिकवत होते तेव्हा आम्ही स्क्रिप्टवर काहीतरी लिहायचो, पण ते काहीतरी लिहिणं अक्षरशः म्हणजे अगदी टेलिग्राफिकली आम्ही एक एक सेंटेन्स वगैरे लिहित होतो. आणि आत्ता मगाशी दिलीप भैयांनी त्यांचं स्क्रिप्ट दाखवलं आणि संबंध पानभर त्यांनी लिहिलेलं होतं. म्हणजे मला आता उत्सुकता आहे ते स्क्रिप्ट वाचण्याची आणि त्यांची पद्धत मला आणखीन जाणून घेता येईल, आणखीन परत मी काम त्यांच्याबरोबर केलं तर.
नाही ते सर
हो, मलाही आवडेल पुन्हा पुन्हा.
प्रत्येक पानाचं लिहिलेलं नाही आहे ते, ते कोर्टातले भाषण खूप इम्पॉर्टंट होतं, कोर्ट कोर्टामध्ये स्पीच हे होतं, तर त्याच्यामध्ये आनंदची ओरिजिनल आणि ट्रान्सलेशन याचं मिक्स करून मला करायचं होतं, त्याच्या ॲडवाईसने केलं.
हो.
आणि दुसरं म्हणजे अभ्यासू किंवा खूप स्टुडियस नाही आहे, हे ॲक्टरची इन्सिक्युरिटी आहे. म्हणजे मला म्हणजे मी जस्टिस देऊ शकेन ना, एक्सपेक्टेशन्सला जस्टिस देऊ शकेन ना रायटरच्या, डायरेक्टरच्या आणि माझ्या कॅरेक्टरच्या, ह्या इन्सिक्युरिटीमधनं ते स्टुडियस असणं येतं.
नक्कीच. मला असं वाटतं की खूप गोष्टी आहेत तुमच्याकडनं शिकण्यासारख्या आणि ते कायम मला वाटतं तुमच्यासोबत जे आजूबाजूला काम करणारे त्यांना ते ऑब्झर्वेशन करून शिकायला मिळत असतील. पण मला वाटतं ही ट्रीट असणार आहे आम्हा सगळ्यांसाठीच. आता वेळ झाली या चित्रपटात, तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
जरूर जरूर थिएटरमध्ये बघायला या, वेळ झाली. हा एक वेगळा अनुभव आम्हाला आला, तुम्हाला येईल असं मला वाटतं.
शुभेच्छा, धन्यवाद. Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.